स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्त्रीरोग वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग प्रसूती वंध्यत्व चिकित्सा, 693 ई शाहूपुरी तिसरी गल्ली, कोल्हापूर. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 9031039191. फोन नंबर 0231 2656070 आणि 2651666. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा व अतिवृष्टी व गारपिटीने झालेल्या शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले यांच्या नेतृत्वाखाली राधानगरी तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार सतीश डेंगे यांना देण्यात आले. यावेळी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर भ्याड हल्ल्याचा प्रयत्न केलेल्यांचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. विधानसभेच्या निवडणुकीवेळी विद्यमान व पूर्वीच्या सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते, पण जवळपास एक वर्ष उलटूनही या विषयावर कोणताही निर्णय सरकारने घेतलेला नाही. त्यामुळे Maharashtra तील शेतकरी सतत नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, अवकाळी पाऊस, उत्पादन खर्चातील वाढ यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. पिकवलेल्या मालाला बाजारपेठ योग्य हमीभाव नसल्याने शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले आहेत. सध्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना पुन्हा उभारी देण्यासाठी सरसकट कर्जमुक्ती ही तातडीची उपाययोजना असून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये थेट आर्थिक मदत मिळावी, पीक विम्याचे कठीण निकष तातडीने शिथिल करून त्वरित पंचनामे करावेत, अतिवृष्टीमुळे घरे व पशुधनाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पुरेसा मोबदला त्वरित देण्यात यावा अशा मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगले, राधानगरी तालुका प्रमुख उत्तम पाटील, उपतालुका प्रमुख बापूसो किल्लेदार, उत्तम शेडगे, बाबुराव चव्हाण, युवासेना अध्यक्ष रणजित काशीद, ओंकार आरडे, राधानगरी शहर प्रमुख विजय टिपुगडे, युवा नेते प्रल्हाद देसाई, विभाग प्रमुख रामचंद्र पाटील, साताप्पा नरके, अरुण खामकर, जमीर तहसीलदार, कृष्णात पाटील, श्रीपाद पाटील, विजय बुरुड, प्रसाद डवर आदीसह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि शेतकरी उपस्थित होते. आभार राधानगरी तालुका प्रमुख उत्तम पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार जो माझा शेतकरी बांधव रात्रीचा दिवस करतो, एखाद्या मुलाप्रमाणे त्या आपल्या जे धान्य आपण पिकवण्यासाठी हे करतो तो मुलाप्रमाणे जपतो. अशा धान्याच्या वेळी असा अवकाळी पाऊस किंवा याच्यामुळे अतिवृष्टीमुळे जे आज नदीला एक म्हणता दोन दोन वेळा पूर आलेत. आणि माझी एक विनंती आहे माझ्या पालकमंत्र्यांना सुद्धा की या आमच्या राधान तालुक्यामध्ये भोगावती काठ असेल, राधानगरीतला आमचा दूधगंगा काठ असेल, दोन दोन वेळा पाणी पूर आल्यामुळं जे नदीकाठची सगळी जमीन आहे ती पूर्णपणे ऊस असेल, भात असेल, पूर्णपणे नष्ट झालेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना काहीच मिळणार नाही त्याच्यातून उत्पन्न, अशी परिस्थिती आली आहे. तसेच आज सांगायचं झालं तर पूर्ण Maharashtra भर आमचं हे शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलन आहे. ज्या माझ्या पक्षप्रमुखांनी जे ज्यावेळी शब्द दिला, ज्यावेळी पहिल्यांदा ते सत्तेत आले, ते पहिल्याच अधिवेशनमध्ये त्यांनी निर्णय घेतला तो माझ्या शेतकरी बांधवांचा 7-12 कोरा करायचा आणि जसं बोलले तसं त्यांनी करून दाखवलं. पण या महायुती सरकारनं ज्यावेळी वचननाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा 7-12 करू, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देऊ, आज बेरोजगार रस्त्यावर फिरतोय, शेतकरी माझा रात्रीचा दिवस बाहेर बांधावर आहे तरी सुद्धा त्याला पैसा जसा भाव पाहिजे तसा त्याला मिळत नाही आणि माझा शेतकरी आज दिवाळी चांगली करू शकतोय की नाही अशी परिस्थिती आहे त्यांची. त्या ओला दुष्काळामुळे चांगल्या पद्धतीने शासनाला आम्ही दोन वेळा विनंती केलेली आहे की बाबा आमच्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि या आमच्या शेतकरी राजाला तुम्ही चांगला न्याय द्यावा. शेतकऱ्यांचे स्थिर भाव, अन्नाचे स्थिर भाव कोणतेही नाहीत, म्हणजे ज्या धान्याला दर पाहिजे तो दर सुद्धा साधा मिळत नाही. अशा पद्धतीची ही बिकट परिस्थिती या शेतकऱ्यांच्या ओरसली आहे. त्यासाठी हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राधानगरी या पक्षाच्या वतीनं आम्ही आज इथं आंदोलन केलेलं आहे.
कालच मुख्यमंत्र्यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,628 रुपयाचा.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.